कोण म्हणता येत नाही. धरमल भाऊ आगे बढ़ो, सुरेश भाऊ आगे बढ़ो. अरे
वारे कमाल, कसा येत नाही.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माझ्यासह सौ शारदाताई सुरेशजी बारई, बंटीभाऊ कुकडेजी आणि त्याचप्रमाणे सीमाताई ढोमणे या चारही उमेदवाराला भारतीय जनता पक्ष महायुतीची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि कृष्णाभाऊ खोपडे यांनी आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. ज्या पद्धतीनं नागपूर शहराचा सर्वांगीण आणि सर्वसमावेशित विकास आम्ही मागच्या कार्यकाळामध्ये केलेला आहे आणि पूर्व नागपूरचा विकास ज्या प्रचंड ताकदीनं कृष्णाभाऊ खोपडे यांनी केलेला आहे आणि जो कार्यकर्त्यांमध्ये आज तुम्ही उत्साह पाहताय, आम्हाला विश्वास आहे की आमचे चारही उमेदवार प्रचंड बहुमतानी कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही पद्धतीनं निवडून येतील. त्याचं कारण असं आहे की संघटनात्मक ढाचा भारतीय जनता पक्षाचा अत्यंत मजबूत आहे आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक परिवारापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पोचलेला आहे आणि ज्या पद्धतीचा विकास आम्ही करतो, लोकांचा आणि सर्वसामान्य मतदारांचा आमच्यावर विश्वास आहे.
अ, मी सौ शारदा सुरेशराव बारई, प्रभाग सव्वीसमधून मला तिकीट मिळालेली आहे. मी उमेदवारी मला मिळालेली आहे आणि त्यांनी अ, जो आदरणीय कृष्णाभाऊ खोपडे यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो मी विश्वास अ, पूर्णपणे म्हणजे निवडून अ, येऊन आणि प्रचंड बहुमताने निवडून येण्याचा प्रयत्न करीन आणि निवडून येणारच. असं.
धरमल भाऊ आगे बढ़ो, सुरेश भाऊ आगे बढ़ो. अरे कमाल, अरे कमाल, भारतीय जनता पार्टीचा.